नमस्कार मित्रांनो, एका नव्या भागामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. लक्ष्मी निवास मालिकेचा पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण या व्हिडिओमधनं पाहूया. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की लक्ष्मी खूपच नाराज असते आणि रडत असते. भावना तिच्या बाजूला उभी असते. तिथे संतोष येतो आणि त्याचवेळी हरीश पण तिथेच असतो. संतोष आईला म्हणतो, आई मला काही कळत नाही, पण काहीतरी चूक झालेलं आहे माझ्याकडून असं मला वाटतं. कृपया मला माफ कर आणि तुमचा आशीर्वाद द्या. तेव्हा श्रीनिवास तिथेच असतात आणि ते म्हणतात, तुम्हाला चूक माहिती असतानाही ती केली आणि तुम्ही क्षमेस पात्र नाही. संतू म्हणतो की तुम्हीच अहंकाराने घर सोडलेलं होतं, मी नाही. तेव्हा भावना म्हणते, बाबा त्याच्याशी बोलणं व्यर्थ आहे, चला आपण निघूयात. तेव्हा श्रीनिवास म्हणतो की लक्ष्मी आणि व्यंकी आणि आरती तिथून निघून जातात. पुजारी म्हणतात, हळूहळू दूध उकळवायचा कार्यक्रम सुरू करूयात. इकडे संतोष एका बाजूला उभा असतो आणि हरीश म्हणतो, वीणाला बोलवा. आणि संतोष तिला हाक मारतो, पण वीणा काहीही बोलत नाही आणि रागात उभी असते. तेव्हा सिंचला तिला म्हणते की काय गप्प उभा आहात, चला ना इकडे स्टोव पेटवा. तेव्हा वीणा काही न बोलता रागात स्टोव पेटवते आणि थोड्या वेळातच दूध उकळत नाही. तेव्हा ती म्हणते की ज्यांना घरात ठेवायचं नाही त्यांचा अपमान करायचा आहे आणि पहा आता दूध पण उकळत नाही. तेव्हा संतोष म्हणतो की तेच सांगतेस ना, सगळ्यांसमोर अपमान झालेला होता. आणि वीणा म्हणते की त्यांची आणि तुमचा अपमान केलेला आहे आणि तुम्हीच स्वतः केलेला आहे, तुम्ही त्यांचा नाही केला पण तुमचाच स्वतःचा झालेला आहे. तेव्हा हरीश म्हणतो, कृपया भांडण करू नका, सगळे आपल्याकडे बघत आहेत आणि आपल्याला त्यांच्या आशीर्वादासाठी धन्यवाद द्यायला हवेत. दुसरीकडे श्रीनिवास, लक्ष्मी, भावना आणि इतर रस्त्यावरती सगळेजण चालत असतात. तेव्हा भावना म्हणते, बाबा, आई, तुम्हाला माहिती आहे ना संतोषने तुम्हाला फसवून हे घर बांधलेलं आहे, तरीही तुम्ही त्याला आशीर्वाद का दिला? तेव्हा लक्ष्मी रडत म्हणते, तो माझा मुलगा आहे, मी त्याला नऊ महिने पोटात वाढवलं, तो काहीही केलं नाही तरीही मी त्याच्यासाठी कधीच वाईट काही मागणार नाही. ती देवासमोर प्रार्थना करते की जसं दूध उकळतंय तसं त्याचं जीवन पण आनंदाने भरून जावं. त्याचवेळी संतोषच्या घरी दूध उकळायला लागतं. तेव्हा हरीश, सिंचना आणि संतोष हे सगळेजण टाळ्या वाजवतात, पण वीणा काहीही न बोलता उभी राहते आणि संतोष तिला म्हणतो, पाहिलं का दूध उकळलं ना? तेव्हा वीणा म्हणते, याचा अर्थ मामांनी आणि आईंनी जे आशीर्वाद दिलेले आहेत ना, शुभेच्छा, त्याच्यामुळे हे झालेलं आहे. त्यांची स्वतःचं आयुष्य विसरून तुमच्यासाठी प्रार्थना केलेली आहे आणि म्हणूनच हे दूध उकळतंय. तेव्हा संतोष म्हणतो, ठीक आहे, जाऊ दे.
तेव्हा मनातल्या मनात वीणा म्हणते की आई आणि बाबा मला माफ करा, तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ देणार नाही, तुम्ही पुन्हा या घरात परत याल आणि यासाठी मी सगळे प्रयत्न करेल. तेव्हा दुसऱ्या बाजूला आपण बघतो की विश्वा आणि सई यांच्या लग्नासाठी साड्या घेऊन येतात आणि तिकडे दिग्विजय त्या साड्या ठेवतात आणि आणि जानूला पण म्हणतात आणि तिला बोलवतात, हाक मारतात, जानू इकडे ये. तेव्हा विश्वा पण तिथेच असतो. पण चंदनला विचारते की काय झालं, आधी तोंड लपवून यायचे आणि आता सरळ येता, तेव्हा काही विशेष आहे का असं सई तिला म्हणते. आणि तेव्हा जानवी असं म्हणते काही नाही. दिग्विजय म्हणतात की जानू तुला हवी असेल ती साडी याच्यातून घेऊन घे. तेव्हा जानवी म्हणते मला काही हवं नाही आहे आणि आईने मला बऱ्याच साड्या दिलेल्या आहेत. दिग्विजय म्हणतात की ही सई आणि विश्वाची लग्नाची साडी आहे, तर एक तरी तुला घ्यावीच लागणार याच्यातून. तेव्हा विश्वा म्हणतो हे रंग मला खूप आवडलेला आहे. तेव्हा तनू तिथे विचार करते सई की तुला कसं माहिती आहे की जान्हवीला हाच रंग आवडतो. विश्वा म्हणतो मला आवडलेला आहे, तिला पण आवडू शकतो. तेव्हा ललिता म्हणते तुम्ही दोघं मिळून ती साडी तिला देऊन द्या. तेव्हा सई आणि विश्वा हे दोघंही मिळून ती साडी चंद हिला देऊन देतात जान्हवीला आणि तेव्हा ती thank you म्हणते आणि निघते. तेव्हा सई म्हणते की जान्हवीमुळेच विश्वा बदलतोय का असं ती मनामध्ये शंका घेते. दुसऱ्या बाजूला श्रीनिवास, लक्ष्मी आणि भावना हे आरतीच्या घरी पोहोचतात. आरतीची आई त्यांना पाहून खूप आनंदी होते आणि आरती म्हणते का किती वेळ झाला, चला आता आपण जेवूयात. तेव्हा ती त्यांना जेवायला घालते. व्यंकी म्हणतो तुम्ही कुठेही जाऊ नका, ह्या घरातच राहा, मी सगळं बघून घेईल. तेव्हा श्रीनिवास म्हणतात की मला वाईट वाटतं. आणि आरती म्हणते आणि आई बाबा मला काहीही माहिती नाही, पण तुम्ही ह्या घरातच राहायचं, काहीही काम करायचं नाही. सर्वजण होकार देतात आणि भावना पण तिथे खूप आनंदी असते. तेव्हा श्रीनिवास विचारतात भावना तू संतूच्या घरी कशी गेलीस, त्याने तुला गृहप्रवेशसाठी कार्ड दिलं होतं का? भावना शॉक होते आणि काहीच बोलू शकत नाही. श्रीनिवास तिला परत विचारतात. तेव्हा भावना म्हणते की काही नाही बाबा, तुम्हाला भेटायला गेले होते, पण जेव्हा समजलं की त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलेलं आहे तेव्हा कळलं की संतोषने असं काहीतरी केलेलं आहे आणि माझा राग अनावर झाला. हा भाग इथेच संपतो. पुढच्या भागासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.